Ramakrishna Hari मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण पाहतोय जगद्गुरु संत तुकाराम महाराज गाथा. आजचा अभंग क्रमांक 20. दुजे खंडे तरी उरला तो अवघा हरी आपणा बाहेरी न लगे ठाव ढुंढावा इवले जाणवया जाना कोड तरी मने मना पारध्याच्या खुना जाण तेनेची साधाव्या. देह आधी काय खरा देह संबंध पसारा बुजगावणे चोरा रक्षणसे भासते तुका करी जागा नको वासपू वावगा आहेसे तू अंगा अंगी डोळे उघडी. या अभंगाचा अर्थ असा आहे की द्वैताचा निरास झाला की जे काही उरते तो एक हरीच असतो. त्याला बाहेर कोठेही ढुंढावा लागत नाही. एवढेच जाणण्याची जर इच्छा असेल तर मनानेच मनाला जाणावे. पारधी जो शोध करतो तो कसा ते दुसऱ्या पारधीलाच जाणतो. अर्थात मन कसा शोध घेईल ते मनाला जाणता येईल. देह आधी खरा तरी आहे का आणि देहासंबंधचे नातलग तरी कोठून खरे असणार? त्याचे आपल्याला दिसणे म्हणजे शेतातील बुजगावणे, जसे चोराला शेताचा राखणदार आहे असे वाटणे. तुकाराम महाराज निजरूप विसरून एक प्रकारे झोपे गेलेल्यास जागे करतात आणि सांगतात की अरे तू उगाच भिवू नकोस, अद्वैतीय रूप हरीही तुला सापडेल, कारण तू स्वतःच अंगाने तो आहेस, परमात्मरूप आहेस. तू तुझी आत्मिक दृष्टी उघडून बघशील तर तुला तुझा बोध होईल. असा या अभंगाचा अर्थ आहे. मंडळी, असेच नवनवीन अभंग ऐकण्यासाठी सबस्क्राईब मार्ग या चॅनेल.
मार्ग या धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. राम राम कृष्ण हरी.